हृदयाच्या पटलावरी नाव तुझे कोरले. हृदयाच्या पटलावरी नाव तुझे कोरले. कृष्ण सख्याचे बोले स्पंदन हे बोलू लागले.
हो नातून आम्ही जाणले होऊ कधी वेगळे, परी संसारी या तुझा माझा मनाशी जुळले. नाव तुझे कोरले, ओ नाव तुझे कोरले. बासरीच्या स्वराची धून विश्व तुझे टाकील व्यापून. संग तुझ्या क्षणव्यातून अंतरात ठेवीन जपून.
तुझी माझी प्रीतशी ओढतात बाजशी, बंध हे जुळले तुझ्याशी. सावळ्या रूपाने मोहले, नाव तुझे कोरले. सावळ्या रूपाने मोहले, नाव तुझे कोरले.
हो नातून मी जाणले होऊ कधी वेगळे, परी संसारी या तुझ नाता मनाशी जुळले. नाव तुझे हे कोरले, हो नाव तुझे हे कोरले.
हृदयाच्या पटलावरी नाव तुझे कोरले.
हृदयाच्या पटलावरी नाव तुझे कोरले.
कान्हा, एक विचारू?
अवश्य राधे.
कान्हा, हे प्रेम म्हणजे नक्की काय असतं? हे एक आकर्षण आहे की मैत्री? नाही नाही, मला तर वाटतं हे दोन जीवांचे एक गुंतण आहे, जसं आणि तुझं आणि माझं. हो ना कृष्णा?
राधे, प्रेम हे निस्वार्थीपणे अर्पण केलेले एक समर्पण आहे. त्यात अपेक्षांचे ओझे नको. प्रेम हे शारीरिक किंवा भौतिक नाही, ते आपल्या आत्म्याचं समर्पण आहे. आणि जर का प्रेम मिळवायचे असेल तर इच्छा, आकांक्षा यांचा त्याग करावाच लागेल आणि तरच ते प्रेम मिळेल.
असं? मग आपल्या प्रेमाची व्याख्या काय बरं?
आपलं प्रेम हे निखळ आणि निस्वार्थी आहे, जे युगानुयुगे चालणारे एक आदर्श आहे.
हा आदर्श जपायला आपण शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र असू असे वचन दे बरं.
वचन?
वचन वचन हे भावनात्मक शस्त्र आहे, त्यात अविचाराने बळी पडू नये.
आपला परिचय?
मी अक्रूर, मथुरेचा राजा कंस यांचाच एक दरबारी सेवक.
इथे येण्यामागचे प्रयोजन?
आपणास माझ्यासोबत मथुरेस यावं लागेल.
मी तुमच्या सोबत येण्याचे योग्य कारण द्यावे, अन्यथा हा आदेश मान्य नाही.
नाही कृष्णा, हा आदेश नाही, ही तर आज्ञा आहे एका पतिव्रतेची, जिने आपल्या सौभाग्यासाठी पोटच्या गोळ्याला त्या दुष्ट कंसाकडे सुपूर्द करण्याची आज्ञा आहे. तुझ्या आई माई देवकीची.
पण कृष्ण तर यशोदेचा पुत्र आहे ना?
हो आहे ना, माया आणि ममतेने वाढवलेला हा यशोदेचाच पुत्र आहे, परंतु त्याचे खरे जन्मदाते हे वसुदेव देवकीच आहेत. हे त्रिकाल सत्य आहे.
कृष्ण?
हो राधे, हे सत्य आहे, पण हे सत्य यशोदा माईला कोण समजावणार?
त्याची चिंता आपणास नसावी. मी लागलीच भेटतो यशोदेला.
यावे आपण.
म्हणजे कृष्ण, तू हे गोकुळ सोडून जाणार तर ज्या प्रेमाची, त्या निस्वार्थी प्रेमाची तुलना केलीस त्या प्रेमाला?
त्या प्रेमाला कधीही दुरावा मिळणार नाही. पण राधे, मी माझ्या कर्तव्यापासून दूरही जाऊ शकत नाही.
ठीक आहे, माझ्या प्रेमाचा आणि तुझ्या कर्तव्यांचा निर्णय तू स्वतः घे.
राधे, राधे.